कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या प्रयत्नातून दगडवाडी इथं पूर संरक्षण भिंतीसाठी पाच कोटींचा निधी मंजूर. मौजे दगडवाडी, तालुका इंदापूर गावचे ग्रामदैवत श्री नंदिकेश्वर मंदिर परिसर व नीरा नदी काठावर पूर संरक्षक भिंत उभारण्यासाठी तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या कामाचं भूमिपूजन व मंदिरातील महाअभिषेक सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा महत्त्वाचा निधी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट व कृषी मंत्री, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री व इंदापूरचे आमदार माननीय नामदार श्री दत्तामामा भरणे यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे उपलब्ध झाला आहे. यावेळी मामा म्हणाले, गावच्या सुरक्षेसाठी हे काम अत्यंत महत्त्वाचं असून ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी प्रार्थना मी देवाकडे केली आहे. कार्यक्रमाला गावातील तसेच परिसरातील मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी मामांचे मनःपूर्वक स्वागत करून त्यांचा आभार मानले. या निर्णयामुळे नीरा नदी काठावरील दगडवाडी व परिसरातील गावांना भविष्यात पूरस्थितीत मोठा दिलासा मिळणार आहे. ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करताना सांगितले की पूर संरक्षक भिंत उभारल्यानं नदीकाठ सुरक्षित होईल, शेती व घरांना होणारा पुराचा धोका प्र मोठ्या प्रमाणात कमी होईल. यावर सर्व गावकऱ्यांनी मिळून मामांचा सत्कार करण्यात आला. D S P news live Indapur प्रतिनिधी विकास नगरे.
सत्तेमध्ये सहभागी होण्याचा आलेला आहे. आणि तुम्ही पण लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुमचा मामा तर तुम्हाला आहेच, पण हा मामा पण तुमच्या बरोबर आहे, हे पण लाडक्या बहिणींनी समजून घ्यावं. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना सांगतो. आणि लाडक्या बहिणीसाठी अजूनही काही गोष्टी करण्यासारखे त्या करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे करूया. कुणी कुणी हेमंत चावले काय? हेमंत पाटलांनी बहुतेक हे केलेलं आहे. सिंगणापूर गोंदवले महाराजांकडे जा आणि महाराजांना आशीर्वाद मागा. आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये संपूर्ण राज्य, आता मी मला इंदापूर तालुक्याचा आशीर्वाद ही करता येणार नाही, मला राज्यासाठी साकडं ते परमेश्वराला करावं लागेल की येणाऱ्या वर्षामध्ये पाऊस पाणी ह्या वर्षी चांगला पडतोय, पाटील पाऊस पाणी चांगला पडतोय, अजूनही पाऊस पाणी चांगला पडू दे. शेतामध्ये जे माझं पीक आहे ते चांगल्या प्रकारचं शेतामध्ये पिकामध्ये पिकाच्या माध्यमातून उत्पादन चांगलं होऊ दे, त्याला चांगल्या प्रकारचा बाजार भाव मिळून उत्पन्न वाढू दे, हे मी आज नंदिकेश्वराला साकडं घालतो. गंमत आहे, आज मी सकाळ सकाळ आज मी शेळगावमध्ये गेलो होतो. शेळगावमध्ये गेल्यानंतर एक मी नाव सांगतो, त्याला काय सांगायला काय शेतकऱ्याला काही इन्कम टॅक्स नसतो. आज आपला बरमू दुधाळ आणि बापूराव दुधाळ यांच्या डाळिंब बागेमध्ये आज त्यांचं डाळिंब एक्सपोर्ट चालू आहे. एकशे नव्वद रुपयाने ते घेतलेले आहे. एकशे नव्वद रुपयाने जर शेती आपण व्यवस्थित केली, ठीक आहे, अडचणी रोगराई हे मान्य आहे, परंतु शेती जर व्यवस्थित केली तर मी आज स्वतः त्या प्लॉटमध्ये जे डाळिंब पाहिलं, साधारणतः दहा एकरामध्ये त्यांना दहा एकरामध्ये ब्रह्मदेव दुमा दुधाळ यांना दहा एकरामध्ये तीन कोटी रुपये होते. दहा एकरामध्ये किती? तीन कोटी रुपये. याचा अर्थ शेती जर आपण व्यवस्थित केली, ठीक आहे, मार्ग आहे, शेतकऱ्याला अडचणी सगळे, परंतु काही शेतकऱ्यांचं म्हणजे ह्याची यशोगाथा आपण ऐकली पाहिजे. या लोकांना पैसे का होतात, या लोकांचं कष्ट काय? सकाळी सहा वाजता ब्रह्मदेवची बायको, त्या दुधाळांचं सगळं कुटुंब दिवस उगवायच्या आत औषध त्यांचं मारून झालं होतं, बागाचं औषध. म्हणजे हे जे पैसे मिळतात किंवा शेतीमध्ये कष्ट करतात हे काही सोपं नाही आहे. त्यामध्ये कष्ट तुम्हाला करावेच लागतील, मेहनत जिद्द चिकाटी ही करावीच लागेल. त्यामुळे अशा कुटुंबाची सुद्धा यशोगाथा मी ऐकणार आहे. आणि एखादा शेतकरी कष्ट करतोय पण त्याला त्याला यश येत नाही, मी त्याच्याकडे पण जाणार आहे की जेणेकरून आपल्या सगळ्यांना समतोल करायचा आहे. शेतकऱ्यांचा येणारा दिवस माझ्या शेतकरी बांधवासाठी या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मला काय मदत करता येईल, काय सहकार्य करता येईल, तो करण्याचा प्रयत्न आज मी करणार आहे. त्यामुळे कार्यक्रम हा खूप चांगला आहे. त्यामुळं ह्या एक जाधव राहिले ते बघा, त्यामुळं आज हा कार्यक्रम आहे. त्यामुळे बाबांनो असंच शेवटी आयुष्यामध्ये हसत खेळत राहा. टीका टिप्पणी कोण कुणावरती अजिबात नाही. आता आता दिवस राहिलेला नाही बाबांनो, आता आपण थोडं आपलं आता आपण थोडं त्याच्या पुढे गेलोय. तर टीका टिप्पणीने कुणाचं पोट भरत नाही किंवा कुणाला हे होत नाही. त्यामुळं टीका टिप्पणी न करता माझ्या इंदापूर राज्याबरोबर माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये लोकांचं कसं आणि काय होतं गंमत, माणसं लय दिलं का नाही एकदम आपण द्यायचो, रुसाफुगी पण लय होती. रुसा पण त्याचं दिलं तुझं. आता काय होतं, आता शंभर मार्काचा पेपर असतो, शंभर मार्काच्या पेपरमध्ये एका गावाचा पेपर असतो, नव्वद मार्क पडतात, नव्वद मध्ये डिस्टिंक्शनच्या पुढे गेलं, बरोबर रणसिंग सर, आणि नव्वद दहा मार्क राहतात कदम सर शेटजी दहा मार्क राहतात, तर नव्वदचं कोणी नाव घेत नाही, दहाच कशी चुकली, तीच कशी चुकली त्याच्यावर. त्यामुळं गावातल्या लोकांना, इथल्या परिसरातल्या तालुक्यातल्या नेते मंडळींना मला सांगायचंय की बाबांनो, एका दुसरा रस्ता, एका दुसरं काय काम राहिलं असलं तर मागा पुढे होईल, काम आपणच करणार आहोत, काम दुसरं कोणी करणार नाही. परंतु काय होतं, आपण एखादा समजा भरण्यावेळेचा रस्ता मी एखाद्या पंचवीस पंधरा स्कीम मध्ये दिला, आता तो मुंबईला मंजूर व्हायला वेळ लागतो आणि अचानक डीपीडीसी यादी आली. डीपीडीसी यादी आल्यानंतर मी अंतुर्ण्याचा रस्ता दिला आणि डीपीडीसी यादी एकदम मंजूर झाली. मग ती रस्ता मग आम्हाला का म्हणले भरणेवाडीचा म्हणतो आपल्या, ते अंतुर्ण्याचा मागचा रस्ता मंजूर झाला आणि आपला झाला नाही. काय कसं लोकांना मला सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे. शेवटी आपला रस्ता आज उद्या उद्या होईल, आपलं काम आज उद्या होईल, हे काम आपणच करणार आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच करणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, माझ्यावरती जी जबाबदारी दिली या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपले सर्वांचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठी जबाबदारी दिली. तर निश्चित प्रकारे या जबाबदारीच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्हाला लोकांना जेवढं मला सहकार्य करता येईल, त्यामुळे आता काही गोष्टीमध्ये तुम्ही मला समजून घ्या, काही गोष्टीमध्ये मला तुम्ही सांभाळून घ्या, फक्त कुठं वाईट किंवा दुःखी किंवा हे होऊ नका. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या सर्वांना सांगतोय. आज बरं झालं सगळे तिथं तुम्ही सगळे हजर आहात. कार्यक्रम उद्याचा असताना सुद्धा आजच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण आला. आज इथं नंदिकेश्वराला मी एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रकारे अजूनही तुला जेवढं त्यांना तिथं चांगल्या काय गोष्टी अजून भविष्यामध्ये सर्वसामान्य माणसासाठी करता येईल. काल परवा दिवशी मी विदर्भात होतो, काल मी मराठवाड्यामध्ये होतो, त्यामुळे आता थोडं जरा पळावं लागतंय, थोडं फिरावं लागतंय. कृषीचा, आपल्या क्रीडाचा आणि त्या अल्पसंख्याकचं थोडं बरं होतं, लय त्रास नव्हता, पण आता त्रास तर घ्यावाच लागेल. त्यामुळे त्रास घ्या, त्रास म्हणजे हा त्रास नाही म्हणता येत, पण आता ही जबाबदारीच आपण सगळ्यांनी कुठंतरी आपण ही जबाबदारीला कसं आपल्या शेवटी आपल्या हा विश्वास टाकलेला आहे. माझ मी काय मी एकटा कृषी मंत्री नाही, हा माझ्या इंदापूर तालुक्यावरती या राज्याच्या नेत्याने विश्वास टाकलेला आहे. तर इंदापूर तालुक्याचं नाव कसं वाढेल, इंदापूर तालुक्याच्या माध्यमातून एक कुणीतरी कृषी मंत्री होता. म्हणजे आज मी तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे. कसं आहे, आज आपण कृषी मंत्री आहे, या जगात उद्या आपण असेल नसेल, पण कुणीतरी म्हटलं पाहिजे की या तालुक्यात एक कोणतरी कृषी मंत्री होता आणि या माणसाने याला मदत केली. मी सहज काल धाराशिवला गेल्यानंतर तर लोकांना इतकं बरं वाटलं की त्यांनी आम्ही म्हणलं आमच्या आमच्या आयुष्यामध्ये आम्ही कधी हे पण केलं नव्हतं की एक राज्याचा कृषी मंत्री आमच्या गावामध्ये, बारकेच्या गावामध्ये वाडी वस्ती साहेब येऊ शकतो. हे काल धाराशिवमध्ये पाहिल्यानंतर एक मनाला समाधान वाटतं. आपण फिरतो आणि फिरल्यानंतर शेवटी काम केल्यानंतर जे समाधान असते, समाधान निश्चित प्रकारे आज वाटलेलं आहे. पुन्हा एकदा आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून नंदिकेश्वर आपल्या सर्वांना, नंदिकेश्वराचा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभो ही परमेश्वराची आपल्या मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.